गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ग्रीन टी न घेता ब्लॅक टी घेतलेला आहे आणि यामध्ये मी खूप सारी गवती चहा आणि आल्याचा पावडर, म्हणजे जो मी मसाला केला होता तो चहाचा मसाला, जवळजवळ मी ह्यामध्ये दोन चमचे मी चहाचा मसाला ॲड केला आहे आणि मी हा चहा पिणार आहे. कारण मला ना थोडं घशाला आहे ना, माहिती ना, आज जवळजवळ एक आठवडा होईल थोडं खवखवतोय आणि मला जेव्हाही सर्दी खोकला होतो ना तर समजून जायचं एक किंवा दोन आठवडे <clears throat> म्हणजे त्याच्यामध्ये जातातच जातात. भले तुम्ही कितीही टॅबलेट घ्या, कितीही गोळा घ्या, माझं सेम तसंच आहे. दोन आठवडे तरी मला सर्दी खोकला पुरतोच पुरतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज शुक्रवार आहे, तर मी चालले बैठकीला. बाकी पप्पा आणि ज्ञानी दोघंही झोपलेत. मी सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग त्यांच्यासाठी, पप्पांसाठी दुधाचा चहा, ज्ञानेसाठी ब्लॅक टी करून ठेवते. जेव्हा इथे दोघंजण उठतात, पप्पा चहा चहाबरोबर बिस्किट वगैरे खाऊन नाश्ता करतात, तोपर्यंत मी साडेदहा पावणे अकरापर्यंत येते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, तर मी आता पटापट चहा पिते आणि निघते. तर मी आता बैठकीवरून जाऊन आलेली आहे. आता अकरा वाजलेले आहेत. ज्ञानेशला बरोबर साडेबारा वाजता स्कूलला जायचं आहे. तर मी आता ज्ञानेशच्या टिफिनची तयारी करते. तर बघा, मी आज ज्ञानेशला टिफिनला काय देणार आहे. तर मी सिम्पल अशा पद्धतीने ज्ञानेशला सँडविच करून देणार आहे. तर <clears throat> तुम्ही इथे बघू शकता, मी इथे एक चीज क्यूब घेतलेली आहे, त्याचबरोबर मी दही घेतलेला आहे आणि मेयोनीज घेतलेला आहे. इथे मी त थोडं जो तूप आहे, हा तूप होममेड आहे जो मला आईने दिला होता. तर मी तुपानेच ब्रेड फ्राय करते. तर इथे मी भिड्याच्या तव्यावरती छान मस्त तूप ॲड करून हे जे ब्रेड आहेत दोन्ही साईडवर आपल्याला खूप छान मस्त कडक करून घ्यायचे आहेत, म्हणजे क्रंची करून घ्यायचे आहेत. आणि मंद गॅसवरती किंवा थोडं अधूनमधून थोडा गॅस मोठा करून दोन्ही साईडून आपल्याला हे जे ब्रेड आहेत छान मस्त असं कडक करून घ्यायचे आहेत, म्हणजे असं कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की हा भिड्याचा तवा आहे. तर भिड्याच्या तव्यावरती कुठलीही व म्हणजे कुठलीही वड म्हणजे आळूची वडी असू दे, कोथिंबीर वडी असू दे, तर आणि खूप छान किंवा आलू टिक्की वगैरे असू दे, तर तुम्ही बघू शकता इथे हा ब्रेडसुद्धा खूप छान मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. तर मी अशा पद्धतीने सर्व ब्रेड कुर म्हणजे कडक करून घेणार आहे, कुरकुरीत करून घेणार आहे. तर आता इथे आपण या ब्रेडवरती सॉस तयार करणार आहोत. सॉस म्हणजे अगदी <clears throat> सोप्या पद्धतीने. तर इथे मी हा चीज ग्रेट करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दही ॲड करायचं आहे आणि दही फ्रेश ॲड करा, म्हणजे अजिबात आंबट नको, म्हणजे ताजं दही तेच ॲड करा. आणि मी दीड चमचा दही ॲड केलेला आहे आणि त्यामध्ये मी साधारणपणे दीड चमचा मेयोनीज घेतलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी थोडीशी लाल तिखट ॲड करणार आहे, कारण ज्ञानेशला थोडी लाल तिखट आवडते. ज्ञानेशला खरं म्हणजे तिखट खायला खूप आवडतं. तर मी तुम्हाला सांगेल की दही, चीज क्यूब आणि मेयोनीज आणि थोडी लाल तिखट हे जे आहे तर हे एवढं छान लागतं ना, अप्रतिम लागतं. तर खरं म्हणजे यामध्ये पनीरसुद्धा ॲड करतात, माझ्याकडे पनीर नाही आहे, तर जे आहे त्यामध्येच मी सोप्या पद्धतीने ज्ञानेशला सँडविच करून देणार आहे. तुम्ही अगदी घरच्या घरी घरच्या घरी तुम्ही मुलांना अशा पद्धतीने सॉस तयार करून देऊ शकता टिफिनसाठी. तर मी या ब्रेडचे दोन तुकडे केलेले आहेत आणि त्या ब्रेडवरती मी अशा पद्धतीने हा जो मी सॉस तयार करून घेतलेला आहे हा मी लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर हे जे बाकीचे बेड ब्रेड आहेत ते सुद्धा मी अशा पद्धतीने छान मस्त करून घेतलेले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना सोप्या अशा पद्धतीने अगदी अर्धा तास लागतो, या अर्धा तासामध्ये तुम्ही मुलांना टिफिनला अशा पद्धतीने तुम्ही सँडविच करून देऊ शकता. नक्की ट्राय करा. हा सँडविच अप्रतिम लागतो, खूप टेस्टी असा लागतो आणि हा सँडविच ज्ञानेच्या आवडीचा आहे. तर तुम्ही बघू शकतात ही जी व्हिडिओ क्लिप आहे तर ही फ्राय गुरुवारची व्हिडिओ क्लिप आहे. पप्पा दु गुरुवारी दुपारी आले होते, तर ती ही व्हिडिओ क्लिप आहे. तर बघा आईने माझ्यासाठी काय काय पाठवलेलं आहे. ही जी कारली आहे ही झाडावरची कारली आहेत. जसं मी तुम्हाला मध्यंतरी जेव्हा मी बदलापूरला गेले होते तेव्हा मी तुम्हाला कारल्याचा वेल दाखवलं होतं. आईने इथे मला मावा पाठवून दिलेला या डब्यामध्ये. तर आईने तो मावा स्वतः घरामध्ये बनवलेला आहे आणि आईने त्यानीसाठी खूप छान मस्त ही पापडी पाठवून दिलेली आहे. ही पापडीसुद्धा आईने घरी केलेली आहे. गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडं बेसन पीठ, आळशी, त्यानंतर सफेद तीळ आणि ओवा.
आणि ही पापडी थोडी तिखट, त्यामुळे अमेझिंग लागते, खूप टेस्टी लागते. ही गोड चटणी आपण भाजीबरोबर किंवा गोड चटणीबरोबर किंवा तिखट चटणीबरोबर खाऊ शकतो, पण ही पापडी तिखट असल्याने आपण गोड चटणीबरोबर खाऊ शकतो. तर आईने एवढं सगळं खाऊ ज्ञानेशसाठी पाठवून दिलेलं आहे. ही पापडी जवळजवळ एक किलोच्या आसपास असेल, एक ते दीड किलोच्या आसपास. आणि इथे पप्पांनी येताना भेंडी आणलेली आहे, त्यांना भेंडीची भाजी खूप आवडते, तर पप्पांनी पप्पांसाठी भेंडीची भाजी आणलेली आहे. आणि इथे येताना पप्पांनी ज्ञानेशसाठी हा चिवडा आणलेला आहे. तर हे सगळं आहे. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर तुम्ही बघितलं असेल मी ज्ञानेशला टिफिनला सिम्पल असं ब्रेड ब्रेड सँडविच सिम्पल असं ब्रेड सँडविच दिलं होतं. आणि त्यानंतर आम्ही काल रात्री जे समोसा चाट खाल्ला होता त्यातले समोसे उरले होते, तर आम्ही दुपारीसुद्धा समोसा चाट तर तेच जेवण केलं, नाश्ता टाईप जेवण केलं. मी दुपारी दुसरं काहीही जेवण केलं नव्हतं. तर मी तुम्हाला सांगेल की माझी शुक्रवारी बैठक असते. मी बैठकीवर आल्यानंतर मी वेगळं काही जेवण करत नाही, पण हां गुरुवारी रात्री मी एक्स्ट्रा जेवण करून ठेवते थोडंसं, जेणेकरून आम्ही दुप शुक्र म्हणजे शुक्रवारी दुपारी खाऊ शकतो. हां, मी ज्ञानेशला टिफिनला फक्त काहीतरी अगदी झटपट असं होईल असं मी त्याला टिफिनला करून देते. इथे ही डबल टगर आहे, तुम्ही बघू शकता. ही डबल टगरीला छान मस्त फुलं आलेली आहेत आणि ही डबल टगर पूर्णपणे खिडकीच्या बाहेर गेलेली आहे गेलेली आहे. तर आणि पावसाळ्यामध्ये या डबल टगरीला छान मस्त बहर येतो. इथे मी पप्पांसाठी चहा करून घेतलेला आहे आणि मी माझ्यासाठी इथे ब्लॅक टी बनवलेला आहे. तर माझा अजूनही पाहिजे तसा घसा बसले म्हणजे व्यवस्थित नाही आहे, अजूनही थोडाफार खवखवतो. तर इथे पाच वाजलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञानेश झोपलेला आहे, पप्पा झोपलेले आहे आता. तर मी पटापट चहा पिऊन घेते आणि ज्ञानेशला जाऊन आणते. तर मी ज्ञानेशला जाऊन आणलेला आहे आणि त्याला आल्यानंतर त्याचा साडेसहा वाजता क्लास असतो, तर मी त्याला लगेच घरी आल्यानंतर त्याचा चहा नाश्ता झाल्यानंतर मी त्याला लगेचच क्लासला नेऊन सोडलेला आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता मला काही महत्त्वाचे कामं आहेत, ते कामं करून घेणार आहे. तर इथे मला जो खाऊ दिलेला आहे, मी काही दुकानातून गोड चटणी करण्याची काही डेट्स आणले होते आणि हे जे काय माझी ग्रीन टी आहे ती मला डब्यामध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवायची आहे आहे. तर त्यानुसार मी ते हे डबेसुद्धा घेतलेले आहेत. तर मी या डब्यामध्ये डेट्स ॲड करणार आहे. म्हणजे कसं माहीत आहे का, जेव्हाही कधी आपल्याला वाटेल ते आपण एक दोन डेट्स खा म्हणजे घेतले खाल्ले ते बरं वाटतं. आणि घरामध्ये ज्ञानेशला पप्पांना दोघांनाही हे डेट्स खूप आवडतात. तर मी अशा पद्धतीने हे डेट्स म्हणजे हा जो खजूर आहे हा खजूर मी अशा म्हणजे बॉटलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तुम्ही ते बघू शक शकतात की आईने ही तिखट पापडी दिलेली आहे. ही सुद्धा मी या डब्यामध्ये छान मस्त अशा तिन्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेली आहे. मला असं वाटलं एका डब्यामध्ये मावेल, पण नाही, त्यासाठी तीन डबे लागलेले आहेत. पण ठीक आहे. पण आईने जी पापडी बनवली आहे ती अप्रतिम केलं झालेली आहे. ही जी पापडी आहे ती गहू गव्हाचं पीठ आणि थोडं बेसन पीठ आणि आपले लाल तिखट, त्याच्यामध्ये आईने ओवा आणि तीळ टाकलेले आहेत अशी आणि छान मस्त कडक तुपाचं मौन घेऊन आणि पापडी केलेली आहे. पापडी अप्रतिम लागते. तर मी ते जे ग्रीन टी आहे तीसुद्धा ग्रीन टीची जी पानं आहे तीसुद्धा मी बॉटलमध्ये अशा दोन्ही बॉटलमध्ये छान मस्त आहे व्यवस्थित ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर मला असं वाटलं ही ग जी ग्रीन टी आहे ते एका डब्यामध्ये ट्रान्सफर होईल, पण नाही, त्यासाठी सुद्धा दोन डबे लागलेले आहेत. तुम्ही बघू शकतात. आणि हे जे बॉटल्स आहेत सगळे डबे मी व्यवस्थित जागजागी ठेवून दिले.